एकता सामाजिक संस्थेच्या शमीम शेख आपल्यासोबत आहेत. मॅडम, एक महिला म्हणून आज तुम्ही या आंदोलनामध्ये सहभागी झालेला आहात. काय तुमचे विचार आहात, काय तुमचे विचार आहेत आणि काय तुमच्या अपेक्षा आहेत या संदर्भात?
आमच्या अपेक्षा हेच आहे का आम्हाला जे मयूर ठाकूर इथे उपोषणाला बसलेले आहे, भूमिपुत्रसंघटना यांच्या माध्यमातून मी व्हॉट्सअपवर मेसेज आला होता, त्या मेसेजच्या माध्यमातून आम्ही बघितलं का बाबा असं असं तिथे चाललेलं. 5 दिवसापासून हा मयूर ठाकूर न खाता अन्न ना पाणी खाता इथे त्यांची कंडिशन खूपच खराब आहे, म्हणून आम्ही इथे आलेले आहे. आज तुम्ही जसं बघता तर पालघरला, अख्खा पालघरला आणि जनता तर आंधळीच आहे मित्र म्हणते. जनता लोकांनी इकडची जेवढी जनता आहे त्यांनी सगळ्यांना सपोर्ट करायला पाहिजे. ते तसं काहीच नाही आहे. इकडची नगरपालिका म्हणा, कुठलेही म्हणा, NH म्हणा, हायवे, आज तुम्ही बघत आहे कुठे कुठे ॲक्सिडेंट होत चाललेले आहे. परवा काही दिवसापूर्वी बोईसरला एक लहान मुलगा 3 वर्षाचा एक खड्ड्यामुळे पडला, लगेच सगळे आले आणि ते खड्डा मिटवायला गेले. का एवढे दिवस आंधळे होते का? डोळे नव्हते का त्यांचे? त्यांना माहिती नव्हतं काय ते काय आहे? भर पावसामध्ये ते रोडचं काम करायला उतरले. माझं म्हणणं हेच आहे का तुम्ही न्याय मिळवा. आणि इथे दुसरी गोष्ट, पोलीस लोक आहे जेवढे, आम्हाला पोलीसचा खूप सपोर्ट आहे. आणि कलेक्टर साहेबांना मी एक विनंती करते का कुठलेही लोक जर उपोषणाला बसतात त्यांच्या स्वतःसाठी बसत नाही ते लोकांसाठी बसत आहे. याचा तुम्ही आम्हाला जबाब द्या का का हा असा 5 दिवसापासून उपाशीपोटी बसलेला आहे? का तुम्ही बघत नाही? आज 5 दिवस झालेला आहे. तुम्ही 3 दिवसामध्ये यायला पाहिजे होता, तुम्ही 2 दिवसामध्ये यायला पाहिजे होता, तुम्ही 5व्या दिवशी यायला पाहिजे. आज किती टाइम किती झाले? हा, अजूनपर्यंत तुम्ही आलेले नाही. म्हणजे हा ह्यांचा जीव जाईल तेव्हा येतील का? हा मला प्रश्न विचारायचा आहे. आणि जर आम्हाला नाही ह्याचं भेटला नाही, आम्ही हायवे पूर्ण जाम करणार आणि आंदोलनात सगळे आम्ही महिला, आमचे भाऊ बंधू जेवढे आहे, आम्ही सगळे तिथे आंदोलनाला उभे राहणार.